अमरावतीच्या विदर्भाच्या राजाचे 11 सप्टेंबर रोजी संततधार पावसातही मोठ्या जल्लोषात विसर्जन शोभायात्रा निघाली. पुढे इर्विन चौकापासून राजकमल चौकात दाखल व्हायला तब्बल 5 तासाचा अवधी लागला. हळूहळू या शोभायात्रेत हजारोंच्या वर नागरिकांची तोबा गर्दी उसळली. राजकमल चौकात महाआरतीला उपस्थित होण्यासाठी रस्त्यावर उभं राहण्यास जागा शिल्लक नव्हती. नागरिकांनी दुकानाच्या टेरेसवरून बाप्पाचे दर्शन घेतले. पोलिसांचा मात्र यावर्षी सर्वात मोठा बंदोबस्त दिसून आला. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वात तिन्ही DCP खुद्द रस्त्यावर आपल्या शेकडो पोलिसांसह डोक्यात पोलीस हेल्मेट घालून सज्ज होते. तिकडे रेल्वे उड्डाणपूल बंद असल्यामुळे वाहनाची गर्दी इर्विन ते राजापेठ मार्गावरील उड्डाणपुलावर दिसून आली. अशातच नागरिकांनी बाप्पाचे दर्शन व्हावे म्हणून चक्क उड्डाणपुलावर गर्दी केली होती. याच उड्डाणपुलावर सिटी कोतवाली पोलीस उपनिरीक्षक शिंदेसह अनेक पोलीस कर्मचारी सुद्धा वाहतूक व्यवस्था आणि नागरिकांची गर्दी होऊ नये म्हणून कर्तव्य जबाबदारीने पालन करीत होते. विशेषतः नागरिकांनी कोणत्या अपघाताची पर्वा न करता आपल्या लहान मुलासह उड्डाणपुलावर गर्दी केल्याने वरूनच जड वाहनेसह इतर शेकडो वाहने अगदी काहीच अंतरावरून जात असल्यामुळे महिला पोलिसांनी अक्षरशः हात जोडून नागरिकांना उड्डाणपुलाखाली उतरविण्यास विनंती केली. मात्र तरुणाईच नाही तर अनेक कुटुंब सुद्धा पोलिसांच्या विनंतीकडे दुर्लक्ष करून हट्टाने उड्डाणपुलाच्या काठड्याजवळच गर्दी करून उभे राहिले. हा घडलेला सर्व प्रकार आमच्या विदर्भ मतदार प्रतिनिधी अजय शृंगारे आणि कॅमेरामन सागर तायडे यांच्या लक्षात येताच त्यांनी आपल्या कॅमेऱ्यात सर्व दृश्य कैद केले. दरवर्षी सर्वात मोठी लक्षणीय गर्दी विदर्भाच्या राजाचे विसर्जन शोभायात्रा सुरक्षित आणि शांततेत संपन्न करण्यासाठी अमरावती पोलिसांचे सर्वात मोठे योगदान राहिले हे विशेष.
विदर्भाचा राजा मोठ्या उत्सवात आता राजकमल चौकामध्ये शोभायात्रा आता विसर्जनाची दाखल झाली आहे. आपण पाहू शकताय पोलीस मात्र सकाळपासून अमरावती शहरात चोख बंदोबस्तात आहेत आणि आपण थेट दृश्य पाहत आहात राजकमलच्या उड्डाण पुलावरचं आणि थेट उड्डाणपूल मोठ्या उंचावर असताना सुद्धा कोणती अनुचित घटना घडू नये या ठिकाणी पोलीस मोठ्या संख्येने या ठिकाणी लक्ष देऊन आहेत. पावसामध्ये सुद्धा भिजत आपली ड्युटी बजावत आहेत. अनुचित घटना या उड्डाणपुलावर घडू नये म्हणून PSI शिंदेसह अनेक कर्मचारी दाखल आहेत. मात्र नागरिकांनी सुद्धा दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहेत. एकीकडे राजकमल उड्डाणपूल, रेल्वे उड्डाणपूल जर्जर झाल्याने राजकमलचा तो उड्डाणपूल बंद करण्यात आला आहे. या मार्गाने या उड्डाणपुलावर मोठी वर्दळ वाढलेली आहे. एकीकडे मोठ्या वाहनांची संख्या वाढलेली आहे, मात्र पोलीस कर्मचारी हात जोडून नागरिकांना बाजूला होण्याचे आवाहन करीत आहेत. नागरिकांचं दुर्लक्ष चुकी होत आहेत, हे थेट दृश्य आपण पाहू शकताय. महिला पोलीस कर्मचारी सुद्धा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत की हात जोडून नागरिकांना विनंती करीत आहेत. हा मार्ग उड्डाणपुलाचा आहे, मार्ग सोडण्यात यावा, मात्र तरी सुद्धा नागरिक दुर्लक्ष करीत आहेत. लहान मुलांना घेऊन थेट उड्डाणपुलावर चढलेले आहेत. ही चूक कोणाची, तर हे सुद्धा माहीत पडणं आणि आपण सुद्धा लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. एकीकडे विदर्भाच्या राजाचं दर्शन घेण्याकरिता शेकडो हजारो नागरिकांची, भाविकांची गर्दी राजकमल चौकामध्ये उसळली आहे. हे दृश्य पाहू शकताय. विदर्भाच्या राजाच्या आता महाआरतीला सुरुवात होणार आहे. हजारोंची भाविकांची गर्दी उसळली आहे. ढोल पथक सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. गेल्या अनेक तासापासून अमरावती शहरात काढण्यात आलेले विसर्जन रॅलीसह शोभायात्रेचा दृश्य आपण पाहत आहात. काही क्षणामध्ये आता बाप्पांची महाआरतीला सुरुवात होणार आहे.